जय शिवराय मित्रांनो, अपरिचित किल्ल्याच्या भटकंतीमधील तिसरा किल्ला म्हणजे चांभारगड, जो महाड तालुक्यात वसलेला आहे. कुर्डूगडाची भटकंती पूर्ण करून निजामपूरमध्ये आलो आणि तिथूनच महाड जाणारी बस पकडली. महाड डेपोला उतरून तिथून सुमारे दीड किलोमीटर अंतरावर आपण मॅपच्या सहाय्याने हनुमान टेकडीजवळ या रस्त्यावर यायचे आहे. पाहू शकता हे एक दुकान आहे, इथूनच तुम्हाला हनुमान टेकडीकडे जायचे आहे आणि इथूनच तुम्हाला किल्ल्यावर जाण्याची वाट भेटते. चांभारगडला जाण्यासाठी दोन मुख्य वाटा आहेत. त्यातील हनुमान टेकडीचा मार्ग हा सोपा आहे, तसेच दुसरा मार्ग मार्ग म्हणजे चांभारखिंड. इथून थोडीशी वाट ही जंगल वाट आहे चुकामुकीची, पण तिथूनही जाता येते. आणि त्याच चांभारखिंडी मार्गावरून सहा किलोमीटर अंतरावर तुम्हाला मुरारबाजी देशपांडे यांची समाधीही पाहायला मिळते. तुमची वाहन असेल तर तुम्ही तिथून जाऊ शकता. मी हनुमान टेकडीची वाट निवडली. सुंदर अशा दगडी पायऱ्या चढून हनुमान मंदिरात पोचलो. हनुमंताचे दर्शन घेऊन पाहू शकता ही मंदिरापासून छोटीशी वाट वर गडावर जाते. ती वाट चढून आल्यावर सपाट असे पठार लागते आणि समोरच आपल्याला चांभारगड हा दिसू लागतो. गडाच्या जवळ आलो, पण गवताने त्या गडाची वाट पूर्ण मुजलेल्या होत्या. खरं तर सांगतो, तब्बल तासभर मी गडाची वाट शोधत होतो. मला गडावर जायचे होते. अंधारही पडू लागला. मनात विचार आला की कदाचित आपण परत फिरावं आणि थेट raigad गाठावं. पण त्याचवेळी आठवलं की जर आपल्याला आपले महाराज पाठीशी असतील तर आपली पावले चुकीच्या दिशेने कशी जातील. आपण इथपर्यंत आलो आहोत म्हणजे काहीतरी नियोजन असेलच. आणि खरंच तसंच झालं. एक मदतीचा हात पुढे आला. परतताना अचानक गडावरून आवाज दिला, दादा तुम्हाला रस्ता सापडत नाही आहे का वर यायला? तर मी बोललो हो. तर तो मुलगा मला नेण्यासाठी खाली आला. त्याचे नाव होते सागर. तो महाडगावचा होता आणि आपल्या लहान भावाला तो गडावर फेरफटक्यासाठी आला होता. त्याने मला गडावर जाण्याची मुख्य वाट दाखवली. पाहू शकता ही मुख्य वाट. इथून आपल्याला सरळ सरळ जायचं आहे आणि इथूनच या आपल्या कातळात कोरलेल्या पायऱ्या तुम्हाला दिसत आहे या झाडाच्या बाजूला. इथूनच आपल्याला गडावर जायचं आहे. तर एवढेच नव्हे तर सागरने मला संपूर्ण गड फिरून दाखवला. त्याने पाण्याचे टाके, भगवा, वाड्याचे अवशेषे सगळं सागरने मला समजावून सांगितलं. किल्ला चढताना दगडात कोरलेल्या पायऱ्या चढून वर आल्यावर पाण्याची टाके मिळाली.
त्यानंतर सागरच्या मार्गदर्शनात मला समजले की किल्ल्यावर अंदाजे बारा पाण्याची टाकी आहेत. त्यापैकी काही टाक्यांपर्यंत आपण पोचू शकत नाही. पाहू शकता ही दोन टाके, यांचा जाण्याचा रस्ता हा वेगळा आहे. तसेच हे झाल्यानंतर चांभारगडचा तुम्हाला इतिहास सांगतो. फार प्रसिद्ध नाही हा इतिहास, पण त्याचा भूगोल, टाक्यांची संख्या आणि गडाची रचना हे दाखवते की हा किल्ला raigadच्या दिशेने एक तटबंदी गड म्हणून उपयोगात आणला असावा. किल्ल्यासमोर आपल्याला पाहू शकता सोनगड हा पाहायला मिळतो. तसेच दुर्ग दुर्गेश्वर raigad याचे दर्शन होते. सोनगडच्या खाली आपल्याला गांधारपाले लेणी या पाहायला मिळतात. गडाच्या उंच पठारावर आपल्याला वाड्याची अवशेषे तसेच सुंदर असा सह्याद्री पाहायला मिळतो. किल्ल्याची संपूर्ण भटकंती झाली आणि किल्ला उतरण्यास सुरुवात केली. उतरताना दोन तीन पाण्याचे टाके तसेच दगडात काही अवशेषे पाहायला मिळाली. हे पाहून खाली उतरून सागर आणि त्याच्या लहान भावाचे धन्यवाद मानले. तर मित्रांनो, किल्ल्याचा संपूर्ण भटकंती प्रवास झाल्यानंतर तुम्हाला हा किल्ला एका दिवसात आरामात पाहून होऊ शकतो. ज्या वाटेने मी आलो होतो त्याच वाटेने मी आता म हनुमान मंदिराकडे चाललो आहे. पाहू शकता ही खांब, या खांबेवरूनच आपल्याला हनुमान मंदिरात जाता येते. मंदिराच्या पायऱ्यातून खाली उतरून महाडेपो गाठलं. माझा पुढचा प्रवास होता हा दुर्ग दुर्गेश्वर raigad, पण दुर्दैवाने मला पाचाड जाणारी बस चुकली, पण माझ्याकडे दुसरा पर्याय होताच. तर आपण पुढच्या भागात आपली भेट होणार छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळ्याची स्थळ raigad. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका. जय शिवराय.